I News.
Satana शहरातून जाणाऱ्या विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेले आहे. दुकानदारांसह प्रवाशांना धुळीचा त्रास मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत आहे. अपूर्ण काम त्वरित सुरू करावे, अन्यथा व्यापारी वर्गाला सोबत घेऊन तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा लढा उभा करू, असा निर्वाणीचा इशारा राजकीय, सामाजिक व व्यापार क्षेत्रातील नागरिकांनी तहसीलदार व पोलीस निरीक्षकांची समक्ष भेट घेऊन चर्चा व निवेदनातून दिला आहे. सटाणा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी महामार्गाचे काम अतिक्रमण काढण्याच्या मुद्द्यावरून रस्त्याचे सुरू असलेले काम काही विघ्नसंतोषी लोकांकडून थांबवले गेले. यामुळे रस्त्यावर प्रचंड धुळीचे साम्राज्य पसरले आहे. रस्त्यावर खड्डे असल्याने वाहन चालकांना वाहने चालवताना मोठी कसरत करावी लागते. या महामार्गावर महाविद्यालय, शाळा, बँका, हॉस्पिटल, शासकीय, निमशासकीय कार्यालय असल्याने मोठी वर्दळ असते. दुचाकी वाहन चालकांना त्यातल्या त्यात महाविद्यालय व शाळांमध्ये जाणाऱ्या विद्यार्थिनींना जीव मुठीत घेऊन वाहन चालवावे लागते. दररोज दोनहून अधिक लहान मोठे अपघात होत असल्याने सध्या लग्नसराई सुरू झाल्याने शहरातील परिसरात मंगल कार्यालय असल्याने याच महामार्गावरून लग्नाला जाणाऱ्या येणाऱ्यांची वाहने धावत असल्याने प्रचंड वाहतुकीची कोंडी निर्माण होऊन धूळ व वाहनांच्या धुराने मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढले आहे. रस्त्याच्या दुतर्फा लाखो रुपये अनामत रकमा देऊन सुशिक्षित बेरोजगारांनी व्यवसाय सुरू केले आहेत. धुळीच्या प्रदूषणामुळे अनेकांना श्वसनाचे विकार जडले गेलेत, तर धुळीच्या संरक्षणापासून वाचण्यासाठी प्लास्टिकच्या कागदाचा वापर दुकानांवर होऊ लागला आहे. यामुळे व्यवसाय संकटात सापडले आहेत. अतिक्रमणाच्या नावाखाली रखडलेले काम यशवंतराव महाराजांच्या यात्रोत्सवापूर्वी सुरू करावे. रस्त्याचे काम पूर्ण झाल्यावर अतिक्रमणाचा विषय घ्यावा. वाहतूकदार व व्यापाऱ्यांना होत असलेल्या त्रासातून तात्काळ मुक्तता द्यावी, अन्यथा व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या दुकानदारांना सोबत घेऊन सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह रस्त्यावर उतरून जनआंदोलन उभे करू, असा खडबडीत इशारा नागरिकांनी दिला आहे. येत्या सोमवारी दिनांक 23 रोजी ठेकेदारांसह व्यापारी व सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन महामार्गाच्या कामाला सुरुवात करण्याबाबतची बैठक घेऊन निर्णय घेण्याचे आश्वासन तहसीलदार कैलास चावडे यांनी दिले. निवेदन देतेवेळी अरविंद सोनवणे, जयप्रकाश सोनवणे, सुनील पाटील, राजनसिंह चौधरी, शेखर परदेशी, राजू जगताप, सागर अहिरे, गौरव वाघ, विक्रांत पाटील, नंदन सोनवणे, आबा शेवाळे, आप्पा सोनवणे, नंदू सोनवणे, मंगलसिंह जोहरी, गणेश कापडणीस, सुनील गायकवाड, संदीप खैरनार, निरंजन बोरसे, आप्पा सोनवणे, यशवंत येवला, नंदू सोनवणे आदींसह व्यापारी उपस्थित होते.
I news.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.